डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरजी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही स्वाभिमानी आरजी राजगृह मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक दशरथ कसबे, माजी नगरसेवक संजय कोळी, संजय कणके, भाजपचे उपाध्यक्ष गौतम कसबे तसेच स्वाभिमानी आरजी संस्थेचे संस्थापक पिंटू ढावरे व उत्सव अध्यक्ष सिद्धांत सरवदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख, दशरथ कसबे आणि पिंटू ढावरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 69वा महापरिनिर्वाणाच्या दिनानिमित्त प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या दिनाच्या निमित्तानं माननीय पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या संस्थेच्या वतीनं आज रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. देशभरातून अनेक कार्यक्रम आजच्या या दिवसातून साजरे होत असतात.
आज विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरजी मागासवर्गीय सामाजिक संस्थेवतीने संस्थे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब पिंटू आप्पासाहेब डावरे यांच्या वतीने विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन व श्रद्धांजली वाहण्यासाठी आज असा रक्तदान शिबिराचा आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर शहर उत्तरचे माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार देशमुख मालक, महानगरपालिकेचे सभागृह नेते माजी नगरसेवक संजयजी कोळीसाहेब तसेच संजय भैया कनके, माझे लहान बंधू गौतम कसबे व आरजी मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असून विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी श्रद्धांजली व अभिवादन करण्यात आले आहे.
जी राजगृह मागासवर्गीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं व स्वाभिमानी आरजी कंपनीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून आज रक्तदान शिबिराचं आयोजित करण्यात आलं होतं. त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांची उपस्थिती होती ते आमचे मार्गदर्शक विजयकुमार देशमुख साहेब. रक्तदात्याने जे रक्तदान करून महामानवाचं अभिवादन केले त्यांचं मी प्रथम संस्थेचा संस्थापक या नात्यानं मी त्यांना शुभेच्छा देण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून जे रक्तदान आयोजित केलं, 9 ते 5पर्यंत 369 व रक्तदान होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि जर सालाबादप्रमाणे RG Rajgriha सेवा संस्थेचं ही 16 वर्ष आज पूर्ण होतात रक्तदान शिबिराचं आयोजन करून.
रक्तदान शिबिरात 100 ते 150 रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराला सोलापूर ब्लड बँकचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, तुषार जोंजट, संजू गायकवाड, इलाही सय्यद, श्रीकांत सावंत, भैया सावंत, प्रथमेश गायकवाड, बंटी तळभंडारे, अजय गायकवाड, बबलू ढावरे, सिद्धांत रणखांबे, आदर्श सरतापे, अजय कांबळे, सुधीर बनसोडे, शशिकांत माने, विशाल गायकवाड, दिगंबर वाघमारे यांच्यासह स्वाभिमानी RG कंपनीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.